मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे.
आपण पाहत आहात महादुर्ग वार्ता. मराठा आणि कुणबी एक आहे हा जीआर पाहिजे, तुम्ही ते निर्णय घ्या.
याआधी या समितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील होते.
मनोज जरांगे पाटील.
सरकारकडून नव्या बारा सदस्यीय समितीची घोषणा करण्यात आली आहे.
तुम्ही जर अंमलबजावणी केली नाही तर आम्ही मुंबईला येणार.
कसं पाहता याच्याकडे?
नाही नाही, हे तर आमचं म्हणणं काय आहे, हे सरकारच्या डोक्यातच येत नाही. हे असे किडे पड पडल्यासारखं वागायला लागले. उपसमिती गठीत केली म्हणजे ते पूर्वीच आहे ना, ते का नवीन खुले का काही? पहिले चंद्रकांत दादा होते, आता कोण का दुसरं केलंय. उपसमिती गठीत करणं आणि आमच्या मागण्या ही वेगळा वेगळा विषय आणि ते नवीन नाहीये. जरी वेगळा विषय असला काय नसला काय, उपसमिती ही पूर्वीचीच आहे, फक्त त्यातले खांदे बदलेले आहेत. पोळ्याच्या दिवशी खांदे बदलेले आहेत, कारण आमच्या तिकडे दुपारून सकाळून नांगराला खांदे बदलते. ही बैल झालं की ते त्याला झोपीते, त्याला झालं की फक्त खांदे बदलेले आहेत. पहिला वेगळा होता, आता ही पोळ्याच्या दिवशी फक्त खांदे बदल झाली, बाकी काय नाही. आमचं मागणं काय आहे की मराठा आणि कुणबी एक आहे किंवा आम्हाला जी आर पाहिजे, तुम्ही ते निर्णय घ्या. त्याच्यासाठी सरकारच्या कॅबिनेट बैठका लावा, त्याच्यासाठी समितीला बोलवा. हैदराबादचं गॅझेटियर आहे सातारा संस्थांचं, याच्यासाठी तुम्ही मंत्रिमंडळाची बैठक बोलवा, त्याला त्याची मंजुरी द्या, त्याची अंमलबजावणी करा. केसेससाठी कॅबिनेट बोलवा, तुम्ही केसेस मागं घ्या, बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय मार्गी काढा. तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली होती, त्याची अंमलबजावणी कॅबिनेट बोलून, राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलून तो त्याला मंजुरी द्या, ते लागू करा, हे कामं करा. हो, अशी दिशाभूल आणि लोक असे येड्यात काढायचं बंद करा तुम्ही लोकांना. मराठ्यांच्या लोकांना कळतंय ही उपसमिती पहिली स्थापन आहे ना, आता नवीन काय केलंय, आम्हाला ते नाही पाहिजे. आमच्या मागण्या ज्या आहेत ना त्याची अंमलबजावणी देऊन त्याच्यासाठी बैठक घ्या. बाकीच्या गोष्टी ऐकण्यात आम्हाला रस नाही, आनंद नाही ना, आम्हाला त्याच्याकडे डुकून बघायचं नाही. मुंबईला आम्ही येणार, तुम्ही जर अंमलबजावणी नाही दिल्या तर.